महागणपती पूजने. ओम गणानां गणपती गवां गिरीनां ममे गणपते नमः. शुक्लचरार्चकं दाक्षिणमयी माल्यादि सुगंधिनी मालत्यादि मार्पुष्पाणि कृता अक्षकेच्या मोर्या मोर्या
हो झाले.
वीरभद्राय नमः. वीरभद्राय नमः. शुक्लचरार्चकं दाक्षिणमय.
काय आपण मागतो? सगळ्यांना आनंदात ठेवा, सुखी ठेवा. जी काही संकट राज्यावरची देशावरची आहे ती दूर करण्यासाठी जे आहे सगळ्यांना शक्ती द्या, युक्ती द्या, बुद्धी द्या. आणि विशेषतः येवला, NASHIK ही जी आहेत ही पवित्र स्थानं आहे आणि या ठिकाणी जे आहे काही चुकीच्या गोष्टी घडू नयेत यासाठी सगळ्यांना बुद्धी द्या. पावसाळ्यामुळे जे आहे अनेक ठिकाणी खूप आमच्या शेतकरी बांधवांना त्रास झालेला आहे, प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्याच्यामधून सावरण्याची त्यांना शक्ती द्या. काही ना काही कारणामुळे आमचे काही गरीब बांधव जे आहेत आत्महत्या करताय, त्यापासून त्यांना प्रवृत्त करा, धीर द्या आणि असे काही दुःखद प्रसंग येणार नाहीत यासाठी तुम्ही आशीर्वाद द्या, ही मागणी केलेली आहे.
साहेब, मगाशी एक प्रश्न राहून गेला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या मंत्र्यांची खरडपट्टी केली आहे. नियमित मतदारसंघामध्ये जनता दरबार घेतले जात नाही, तसेच कॅबिनेट बैठक आणि मतदारसंघ एवढीच रुटीन कामं केली जातात, मतदारसंघात कामं होत नाही असं उपमुख्यमंत्री शिंदे यांनी त्यांच्या मंत्र्यांना सांगितलं.
आता असं आहे ना की सगळ्याच पक्षामध्ये काही काही जे आहेत आमदार किंवा काही काही मंत्री त्या अशा रीतीने वागत असतील, पण या सगळ्यांसाठीच तो संदेश आहे असं मला वाटतं की त्यांनी आपापले मतदारसंघ सांभाळले पाहिजे, जिल्हा सांभाळला पाहिजे, इतर काही सामाजिक काम असेल ते सुद्धा सांभाळलं पाहिजे.
आणि ते म्हणतात त्याप्रमाणे मंत्रालयाच्या पलीकडे जाऊन जे आहे सामान्य लोकांमध्ये जे आहे मिसळून त्यांच्याशी संपर्क ठेवला पाहिजे. हा संदेश जो आहे तो सगळ्यांसाठी आहे असं मला वाटतं.
Thank you sir.
आज शारदीय नवरात्राला सुरुवात झाली आणि आज सकाळपासूनच गर्दी चौक चालू आहे. आज आमची घटस्थापना ही संत श्री रमेशगिरी महाराज आणि भुजबळ साहेब यांच्या हस्ते झाली.
काय सांगाल, आता 10 दिवसामध्ये यात्रा उत्सव तर संपन्न होत आहे आणि या पार्श्वभूमीवर या तुमच्या ट्रस्टच्या वतीने कसं कसं नियोजन केलेलं आहे, काय सांगाल यावरती?
आमच्या ट्रस्टच्या नियोजनाने घटी बसणाऱ्यांसाठी फराळाची, राहण्याची, पाण्याची सुविधा केलेली आहे. तसेच चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. खिसे, पाकिट, सोनं यांच्यापासून आपण CCTV कॅमेरे ठेवलेले आहे. कार्यक्रमामध्ये कथा, कीर्तन, गोंधळ हाही कार्यक्रम ठेवलेला आहे.
जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांचे परमप्रिय शिष्य, कोपरगाव समाधी भेटाचे प्रमुख महंत मठाधिपती आदरणीय पूजनीय वंदनीय प्रातस्मरणीय गुरुवर्य रमेशगिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते घटस्थापना होऊन शारदीय नवरात्र उत्सवाला मोठ्या आनंदाने उत्साहाने प्रारंभ झाला. हा शारदीय नवरात्र उत्सव अश्विन शुद्ध प्रतिपदा ते दसरा या कालावधीमध्ये संपन्न होत आहे. म्हणजेच 22 सप्टेंबर 2025 ते 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये पार पडत आहे. या यात्रेसाठी लाखो भाविक दर्शनासाठी ये जा करत असतात. त्यांची सुखसुविधासाठी किंवा त्यांचं सुलभ दर्शन व्हावं यासाठी ट्रस्टने अनेक उपक्रम हाती घेतलेले आहे. त्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करीत आहोत. तसेच त्यांच्या सुरक्षेसाठी CCTV आणि पोलीस बंदोबस्त तैनात असतो आणि घटी बसणाऱ्या भाविकांसाठी फराळाची आणि राहण्याची मोफत व्यवस्था केली जाते. तरी भाविकांनी एकदा तरी जगदंबा मातेचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा आणि दर्शनासाठी यावं ही ट्रस्टच्या वतीनं नम्र विनंती.